जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव येथील मराठा समाज बांधव येवल्यात उपोषण करणार आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 16 सप्टेंबरपासून आपले उपोषण पुन्हा सुरू केले असून त्याला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव येथील मराठा क्रांती मोर्चा समाज बांधवांनी येवल्यात उपोषण करण्याचा निर्णय घेतला. याप्रसंगी शहर पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. दिनांक 23 सप्टेंबरपासून येवल्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हे उपोषण केले जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या निवेदनावर विजय भगत, विजय मोरे, सुनील साळुंके, अमोल लोखंडे, विजय जाधव, राजेंद्र कोले, देविदास गोरडे, संदीप डुमरे, जालिंदर मेंढकर, प्रफुल्ल गायकवाड, अमोल पाबळे आदी समाज बांधवांच्या सह्या आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांनी दिनांक 16/9/2024 पासून आमरण उपोषणास परत सुरुवात केलेली आहे. त्यांचं हे सातवं उपोषण आहे. आता गेल्या वर्षभरापासून सरकार हे नुसतं वेळ काढूपणा करत आहे. तर जर सरकार नुसता बॅटबॉलचा डावकार केल्यासारखं करतंय, तर त्या त्या हिशोबाने आम्ही कोपरगाव शहर व तालुका सकल मराठा समाज व येवला सकल मराठा समाज कोपरगाव येवला येवला मराठा समाज यांच्या तालुक्याच्या वतीने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे दिनांक 23पासून साखळी उपोषणास सुरुवात करत आहोत. जर माननीय मनोज जरांगे पाटलांच्या या प्रमुख मागण्या आहे, हैदराबाद दखल शासनाने घ्यावी.
येवला आणि कोपरगाव या दोन्ही तालुक्यातून सकल मराठा समाजाने आज इथं तहसीलला निवेदन दिलेलं आहे. जरांगे पाटील 16पासून उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे दोन्ही तालुक्याचा आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
खुशखबर, खुशखबर! स्पंदन मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिननिमित्त येवल्यात प्रथमच हाडांची तपासणी व घनता मोजणी शिबिर तज्ज्ञ डॉक्टर गणेश आहेर, अस्थिरोग तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली आहे. दुर्बीनद्वारे सांध्यातील शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर उपचार, खेळाच्या दुखापती व इतर हाडांच्या आजारांसंदर्भात सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया. नावनोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. आपले विनीत डॉक्टर कृष्णा खैरनार, स्पंदन हॉस्पिटल, येवला.